कोल्हापूर जिल्ह्यामधील किल्ले विशाळगडावरील अतिक्रमणाच्या अनुषंगाने न्यायालयामध्ये सध्या स्टे आहे. तर या अनुषंगाने न्यायालयाच्या निर्णयाच्या अनुषंगाने अभ्यास करून पुढची जी काही कार्यवाही कार्यवाही आहे ती नियमानुसार कार्यवाही प्रशासनाच्या माध्यमातून केली जात आहे. आणि कालच या विषयाच्या अनुषंगाने माननीय वन व सांस्कृतिक मंत्री महोदयांनी सुद्धा यामध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा आमची विस्तृत चर्चा झालेली आहे. तर कायदेशीर प्रक्रिया तपासून आणि कायदेशीर मार्गदर्शन घेऊन प्रशासन योग्य ती कार्यवाही यामध्ये करीत आहे. तर माझं सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की यामध्ये प्रशासन नियमानुसार आणि कायदेशीर प्रक्रिया क करण्याची तजवीज प्रशासनाने ठेवलेली आहे. प्रशासन कार्यवाही करत आहे. तर प्रशासन याबाबतची जी काही अपडेट आहे ते सर्व नागरिकांना कळवत राहील आणि त्यानुसार पुढची कार्यवाही केली जाईल. आणि या अनुषंगाने सन्माननीय संभाजीराजे महोदयांना सुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे की त्यांनीसुद्धा बैठकीसाठी यावं आणि जी वस्तुस्थिती आहे ती आम्ही त्यांना समजावून सांगू आणि त्या अनुषंगाने कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी प्रशासन जी काही कार्यवाही करायची ती करत आहे. तर यामध्ये सर्वांनी सहकार्य करावं. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आज किंवा उद्या बैठकीसाठी त्यांनी यावं, तशी विनंती आम्ही केलेली आहे. ते जसे येतील त्या पद्धतीने बैठक होईल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.